मी एकदम शॉक झाली ज्यावेळेस जाऊ म्हणाली की मी स्कूटी घेऊन ड्युटीवर जाणार आहे. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. पावसाचं वातावरण आज काही दिसलं नाही, जरा खुललेलं दिसलं. पटकन कपडे धुतले. कपडे धुवायला जाण्याआधीच मी इथे भात आणि कुकरला डाळ लावून दिली होती. बरोबर आली वेळेवर, नाही तर चढला असता. आणि पाठीमागून जाऊ म्हणतायत, बापा, मोठी आली, मी आली म्हणून भात वाचला. मी सोडून देणार नाही याची खात्री घ्यावी. हे हे पायी पायी दादा.
चुप कर.
खोट खोट बोलायचं नाही, बाहेर पाऊस येतोय मीनू, रेनकोट लेके जाना, वरना गिल्ली बिल्ली हो जाना. कधी कधी आम्ही अशा सूर लावून सुद्धा गोष्टी आमच्या करत असतो, म्हणून कोणी हसू नका. जाऊची तयारी झाली, त्यांना म्हटलं काहीतरी खाऊन घ्या, त्या म्हणाल्या नाही. तर मग त्या इथे आमच्या घरामध्ये गोड असतेच, ते शोधत आहे. त्यांना भेटली मग इथे म्हैसूर. मग लगे हात मी पण हात मारून घेतला म्हैसूरवरती. इथे दोघींनी मस्तपैकी म्हैसूर खाल्ली. जाऊ बाहेर जाऊन पाऊस बघतात, कारण पाऊस खूप जोरात सुरू होता. मला तर विश्वासच बसत नाही की तू गाडी घेऊन जाणार होती. बाई बाई, कशी मूर्ख बाई आहेस. आ अगं बाई, पडशील बरं मीनू. एवढी तू काही स्टंटवाली नाहीये हो, लोक ते करू नकोस. रस्तीची जास्त दुखापत, एक तर पाऊस सुरू आहे बाहेर, काही दिवस होईल त्रास, सहन करायचं. हे असं नको ते नको करू. गाडी आहे ती, वाहन आहे वाहन. ज्यावेळेस असं बोलवतं त्या जाऊबाई, त्यावेळेस मला असं वाटलं ह्या मस्करी करत आहेत का, पण त्यांनी मस्करी केली नाही. खरोखरच त्या आज स्कूटी घेऊनच जाणार होत्या. पण मला एवढी चिंता पडली होती, कारण की हाताला लागलेलं होतं आणि स्कूटी घेऊन, बापरे. बस आता त्यांची तयारी झाली आणि मला असं वाटलं बॅग घेणार आणि ते निघणार, पण त्यांनी तसं केलं नाही. मी त्यांच्याचकडे बघत होती ह्या काय करतायत, तर ह्या इथे त्यांच्या स्कूटीची चाबी शोधत आहे. बाय टाटा, पहिला टाटा करायची मग बाय. मी स्कूटी घेऊन चालली आहेस? वेडी झालीस का ग तू? कशी बाई आहे रे बाबा ही. ओहो, एवढा तिला आनंद येत आहे. मी आत्ताच आली आहे बरं इथे, आता आली आहे फक्त अशी लेटली. मिनू पण होती इथे. मिनूला तर तिने मारून मारून उठवून पळवून लावलं. आता हे माझ्या अंगावर फेकते, पार्सल आले, घेते तिकडं फेकते माझ्या अंगावर.
काय हसतेस दात काढून एवढी? लागला म्हणजे डोळ्याला मम्मीच्या. मी उठूनच जाते इथून. नको मम्मी, मारायसाठी थांबू मी इथे. ही मुलगी मला जराही शांत बसू देत नाही माहिती. काय रे आरू, का तिला त्रास देत आहेस? बसू दे ना तिला थोडा वेळ. ती तर मला सांगते, चल मम्मी, हा आरू मला, चल गो माय, चल गो माय, हा बघ मला काय करतोय माय, असं ऍक्शन करून करून सांगत होती आणि घेऊन आली. तू खूप बिट्टू आज खूप मस्ती करत आहेस तू. आता त्याचं कशाला घेत आहेस?
थांब ना, आता माझं फक्त जरासं वाचायला आला, वाचलं तर त्यात खुर्ची खुर्चीने मारतो.
ठेवून दे, ठेवून दे लवकर, ठेवून दे, ठेवून दे लवकर. अंगात ताकद नाही तिच्या आणि एवढं.
बिट्टू, तिचा कलर आहे.
ठेवून दे, ठेवून दे. तिला जेवण भरवलं आणि मी रूममध्ये आली. म्हटलं थोडीशी एडिटिंग करते, कारण व्हिडिओ तसेच पडलेले आहेत. पण ही बिट्टू, झालं यांचं सुरू. एवढी मस्ती, एवढी मस्ती, समोरच्याला एवढी इरिटेट करते ना बिट्टू, भयंकरच. आतापर्यंत मला इरिटेट केलं, आता तो नाही झाला तर त्याला इरिटेट करत आहे. त्याने दिला त्याला फटका. आली आता माझ्याकडे. काय झालं माझ्या बाळाला? पाठीमध्ये मारलं? ये माझ्याकडे, ये माझ्याकडे, ये ये बाळा, रडू दे असं. ये ये, रडू दे असं. ये माझ्याकडे, ये ये. तू काय केलं त्याला? तू काय केलंस? हा, बिस्किटला मग फेकायचं का नाही? याच्यामध्ये बघू बघू. आ! <laughs> लय बुद्धू आहे. कॅमेरामध्ये बघून रडते हा. कॅमेरामध्ये बघून रडते.
तू मगाशी ती काळी पेटी घेतली ना, मग कुठे टाकली होती ती?
माचीस, माचीस.
ती माची तू आतमध्ये गेलती.
चल दाखवायला माचीस.
हॉलमध्ये घेऊन गेलती तू.
कुठे ठेवली ती?
ती तुला वाटलं काळ्या नको काढू.
दाखव जा आईला दाखव.
हे तर इथे पडेल दिसते. आणि ते आतलं कुठं? त्यातलं काळ्या आणि ते काळी असं उभ्याचं तुला माहीत सर्व असते.
बरोबर 4:30, 3 वाजले की पाऊस येतो. आज पटकन कपडे धुतले, वाळले सुद्धा, त्यामुळे टेन्शन नाही. आजचा ब्लॉग खूप छोटा आहे, आवडला तर लाईक नक्की करा. आता बघा, मी थोडा वेळ बसलेली होती आणि डोळे खाजवायला लागले, त्यामुळे आज परत माझे डोळे लाल झाले आणि रोज तेच सुरू आहे.